बुलढाणा लोकसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पूर्ण झाली असून निकालासाठी अवघे काही तास बाकी आहेत. त्यामुळे राजसत्तेच्या माध्यमातून सतत शेतकरी, शेतमजूर व कष्टकरी यांच्यासाठी भूमिपुत्र खासदार प्रतापराव जाधव यांच्या विजयासाठी खामगाव ते शेगाव अशी पायदळ वारी करत श्रींचरणी शिवसैनिकांनी साकडे घातले. यावेळी मेहकर मतदारसंघाचे आमदार संजय रायमुलकर यांच्या सुविद्य पत्नी रंजनाताई रायमुलकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख दीपक बोरकर, शिवसेना युवा नेते योगेश जाधव, तुषार शिपणे, सिंदखेड राजा मतदारसंघ तालुका प्रवक्ता विकास गवई, विभाग प्रमुख विठ्ठल माने, सुभाष सवडे, गणेश जायभाय, अशोक कांबळे, उपशहर प्रमुख राजेश सपाटे, कैलास काळुसे, सुनील मांटे, निखिल डिगोळे, अरविंद खांडेभराड यांच्यासह अन्य मंडळी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीसाठी खासदार प्रतापराव जाधव यांच्या उमेदवारीबाबत अनेक चर्चा सांगत असताना दीपक बोरकर हे खासदार प्रतापराव जाधव यांनाच उमेदवारी मिळणार म्हणून निसंकोच होते व मनामध्ये कुठलाही संकोच न ठेवता त्यांनी शिवसैनिकांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या होत्या. लोकसभा निवडणुकीत देखील पायाला भिंगरी लावून संपूर्ण तालुका पिंजून काढला. अनेक ठिकाणची असलेली नाराजी दूर करण्याचा प्रयत्न दीपक बोरकर यांच्या माध्यमातून झालाय आणि त्याला यश देखील मिळालं आहे. लढाई अंतिम टप्प्यात असताना विजयासाठी श्रींना साकडं घालण्याची संकल्पना दीपक बोरकर यांनी मांडली आणि शिवसैनिक देखील मोठ्या उत्साहात त्यामध्ये सहभागी झाले होते. न्यूज रिपोर्टर दत्ता हांडे, Aaj 24 Taas, Deulgaon Raja.
Aaj 24 Taas सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.